आधुनिक भारताचा इतिहास. त्याच्यामधील पॉईंट, युरोपियनचे भारतात आगमन. मुद्दे पहा याच्यात आपण काय पाहणार आहोत? युरोपियनचे भारतात आगमन. दुसरं आहे 1498मध्ये युरोपीय लोक भारतात का आले? 1498मध्ये पोर्तुगीजांचे भारतात योगदान. ब्रिटिश साम्राज्याचा पाया काय आहे? निष्कर्ष, भारतात युरोपियन आगमन आणि ब्रिटिश साम्राज्याची स्थापना. भारताचा इतिहास. युरोपियनचे भारतात आगमन. भारतात येणारे पहिले युरोपीय लोक पोर्तुगीज होते, जे 20 मे 1498 रोजी कालिकत येथे उतरले. पोर्तुगीजांच्या पाठोपाठ डच आणि ब्रिटिश आले, पण लवकरच इतर युरोपीय देशांनी त्यांचे अनुसरण केले. पोर्तुगीज 1498मध्ये आले आणि त्यांनी गोव्यावर वसाहत केली, जे 1510 पासून पोर्तुगीज व्यापारांचे केंद्र बनले. गोव्यातूनच त्यांनी कोचीन 1510 आणि बॉम्बे, जे आत्ताचे मुंबई, 1534 यांसारख्या भारतातील इतर भागात व्यापारी चौक्या स्थापन केल्या. इतर युरोपीय शक्तींनीही भारताच्या किनाऱ्यावर वसाहती चौक्या स्थापन करून त्यांचे अनुसरण केले. हा लेख 1498मध्ये भारत आणि युरोपीयमधील व्यावसायिक संपर्क, पोर्तुगीजांचे भारताला दिलेले योगदान आणि त्यांनी युरोप ते भारत असा नवीन सागरी मार्ग तयार स्थापित केला याचा आढावा घेतो. 1498मध्ये युरोपीय लोक भारतात का आले? युरोपियन लोकांच्या प्रामुख्याने पोर्तुगीजांचा असा विश्वास होता की ते भारत आणि युरोपमध्ये व्यापाऱ्यांसाठी व्यावसायिक संपर्क निर्माण करू शकतात. युरोपियन लोक भारतात आले कारण त्यांना अधिक व्यावसायिक संधी हव्या होत्या. युरोपियन लोकांना असे आढळून आले की भारतात त्यांना हव्या असलेल्या अनेक गोष्टी आहेत, परंतु त्या घरी पोहोचवणे सोपे नव्हते. उदाहरणार्थ, भारतात स्वयंपाक आणि औषधांमध्ये वापरल्या जाणाऱ्या लवंग आणि जायफळासारखे मसाले होते. पोर्तुगीज लोक युरोपमध्ये हे मसाले उच्च किमतीत विकू शकले कारण ते मिळू शकणाऱ्या इतर काही ठिकाणी ते नव्हते. 1498मध्ये पोर्तुगीजांचे भारतात योगदान. भारताचे योगदान. आधुनिक पाश्चात्य संस्कृतीचे अनेक पैलू भारतात आणण्याची जबाबदारी पोर्तुगीजांवर होती. त्यांनी किनाऱ्यावर व्यापारी चौक्या उभारल्या. पूर्व आफ्रिकेतून मसाले, मौल्यवान दगड, कापड आणि हस्तिदंत यांसारख्या भारतीय वस्तू परत आणल्या, ज्या ते युरोपमध्ये विकत. पोर्तुगीजांनी आशियातील त्यांच्या प्रवासातून नवीन कृषितंत्रे देखील आणली, ज्यात तांदूळ आणि ऊस वाढविण्याच्या नवीन पद्धतीचा समावेश होतो.
ब्रिटिश साम्राज्याचा पाया काय आहे? भारतात येणारे पहिले युरोपियन लोक पोर्तुगीज होते, ज्यांनी युरोप ते ईस्ट इंडीज पर्यंतचा मार्ग शोधला आणि भारत आणि युरोपमध्ये व्यावसायिक संपर्क निर्माण केला. ते 1498 मध्ये भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर उतरले आणि लवकरच स्थानिक शासकाशी व्यापार संबंध प्रस्थापित केले. पोर्तुगीजांनंतर डच आणि नंतर ब्रिटिश आले, ज्यांनी त्यांना युद्धात पराभूत केले आणि त्यांच्या ताब्यात घेतले. इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1600 मध्ये झाली, परंतु भारतात स्वतःला स्थापित करण्याचे त्यांचे सुरुवातीचे प्रयत्न अयशस्वी झाले, जोपर्यंत त्यांनी बॉम्बे, आताचे मुंबई, हे केंद्र म्हणून ताब्यात घेतले नाही. नंतर कंपनीने 1857 मध्ये उपखंडातील बहुतेक भाग नियंत्रित होईपर्यंत आपली शक्ती वाढवली. ह्यानंतर भारताचा इतिहास. युरोपचे भारतात आगमन. तारीख व मुद्दे. 20 मे 1998 पोर्तुगीज कालिकत. 1498 गोव्यातून वसाहत स्थापन केली. 1510 पोर्तुगीज व्यापाराचे केंद्र. 1534 भारतात इतर ठिकाणी चौकी स्थापन केली. 1498 भारत युरोप व्यावसायिक संपर्क. 1600 ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. 1857 भारत नियंत्रित झाला. 1947 एक वसाहत राहिली. 1612 भारताशी व्यापार सुरू केला. 1757 BEIS ने प्लासी येथे फ्रेंच सैन्याचा पराभव केला. 1856 लॉर्ड डलहौसी यांनी भारताचे गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारला.